नमस्कार, shodh news मराठीमध्ये आपलं स्वागत. mahayuti आणि महाविकास आघाडीत घासून झालेल्या अटीतटीच्या लढतीत सर्वात जास्त चर्चा झाली ती ajit pawa यांच्या राष्ट्रवादीची. पक्षातील मातब्बर नेत्यासह पक्षाचं नाव चिन्ह मिळूनही अजितदादांना तिकीट वाटपात अवघ्या चार जागा पदरात पाडून घेता आल्या. एकेकाळी तिकीट देणारे अजितदादा भाजपासोबत गेल्यावर तिकीट मागणारे ठरले. कधी देत होते, आज मागण्याची वेळ आली. कसं तरी चार जागा घेऊन गप्प बसावं लागलं अजितदादांना. त्यातही शिरूरच्या जागेसाठी अजितदादांना आढळराव पाटलांची शिंदे गटातून तर अर्चना पाटील यांची धाराशिवसाठी आयात करावी लागली. आता यात अजितदादांच्या राष्ट्रवादीला तीन चार जागा मिळाल्यानं दादांचे उमेदवार कुठल्या जागेवरून आता जिंकून येत आहेत हा प्रश्न आता विचारला जाऊ लागला आहे. जागा निवडून जिंकून येत आहेत की प्रतिष्ठेच्या असणाऱ्या या लोकसभेच्या निवडणुकीत अजितदादा यांच्या हातात उरणार तो फक्त भोपळा? याचं उत्तर चार जूनला मिळणार आहेच, पण सध्या चर्चा आहे ती तर फार वेगळी आहे. धाराशिव मतदारसंघातील जागेवरून ajit pawa यांना विरोधकांनी बरेच काही सुनावलं, बरेच काही ऐकवलं. अजितदादांना उमेदवार सुद्धा मिळालेले नाही, त्यामुळे त्यांनी बारामती आणि धाराशिव इथं घरातच उमेदवारी दिली. मावळच्या उमेदवारीसाठी शिंदे गटातून आयात करून उमेदवार आणावा लागला. एक जागा काय ती या पक्षातील नेत्याला मिळाली, म्हणजे सुनील तटकरे यांची रायगडमधील जागा. धाराशिव इथनं ajit pawa यांनी नात्यातल्याच असणाऱ्या अर्चना पाटील यांना निवडणुकीसाठी पुढे केलं, पण इथं त्यांना जोराचा दणका बसणार असल्याचं चित्र अगदी पहिल्या दिवसापासून दिसून आलं. अजितदादांचे घड्याळ टिकटिक करीत असतानाच ठाकरे यांची मशाल येथे चांगलीच पेटली गेली. शिवसेनेकडून विद्यमान खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या विरोधात उमेदवार देण्यासाठी अजितदादांना बरीचशी चाचपणी करावी लागली. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या उमेदवारांनी इथं निवडणूक लढवली आहे. भारतीय जनता पक्षाचे राणा जगजितसिंह पाटील आणि ओमराजे निंबाळकर यांच्यातला छत्तीसचा आकडा सगळ्यांनाच माहीत आहे. धाराशिव इथली निवडणूक ही या दोघांच्या अवतीभोवती फिरताना दिसते. यंदा मात्र करंट लागावा असं राजकारण बदललं. जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील यांनी भाजपातून अजितदादांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करीत लोकसभेचं तिकीट मिळवलं, म्हणजे त्यासाठीच त्यांनी या पक्ष हे पक्षांतर केलं. त्यामुळं पक्ष आणि चिन्ह बदललं गेलं असलं तरी ही लढत देखील पाटील विरुद्ध निंबाळकर अशीच झाली.
कमळाच्या चिन्हावर मशालीच्या विरोधात उमेदवार उतरवला तर त्याचा मोठा फटका बसू शकतो असा कदाचित भाजपला अंदाज आलेला असावा, म्हणून त्यांनी धाराशिवमध्ये मशालीला थेट भिडणं टाळलं. पण तरी देखील ठाकरे यांच्या बाजूने असणाऱ्या सहानुभूतीच्या लाटेचा मोठा इम्पॅक्ट धाराशिवमध्ये पाहायला मिळाला. वाढलेली महागाई, शेतीचे प्रश्न आणि मराठा आरक्षण हे सगळे सगळे मुद्दे ओमराजे निंबाळकर यांच्या पथ्यावर पडताना दिसून आले. शिवाय पक्षाशी एकनिष्ठ राहिलेल्या ओमराजे निंबाळकर यांची लोकप्रियता मतदारसंघात तर आहेच. प्रचाराच्या पहिल्या दिवसापासूनच ओमराजे यांनी आघाडी घेतली होती आणि ती प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी बूथ मॅनेजमेंटवरही कायम ठेवल्यानं इथं मशाल म्हणजेच ओमराजे निवडून येणार असा एकूण कल आहे. अजितदादांची राष्ट्रवादी लढवत असलेल्या शिरूर मतदारसंघाचीही मोठी चर्चा झाली यावेळी. इथं राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी काटेकी टक्कर झाली. sharad pawar गटाकडून विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांच्या विरोधात ajit pawa गटाने शिंदे गटातून आढळराव पाटलांची निवडणुकीच्या तोंडावर आयात केली, म्हणजे करावी लागली त्यांना. त्यांच्या हातातील शिवबंधन सोडून ऐनवेळी हातात घड्याळ बांधलं. सुरुवातीला अमोल कोल्हे यांच्यासाठी ही निवडणूक एकतर्फी वाटत होती, पण आढळराव यांच्या एंट्री झाल्यामुळं शिरूरची जागा रेसमध्ये आली. गेल्या वेळेला अजितदादा, वळसे पाटील या मंडळींनी अमोल कोल्हे यांना निवडून आणण्यासाठी बऱ्याच खस्ता खाल्ल्या होत्या, पण आता हेच नेते अमोल कोल्हे यांच्या विरोधात असल्यामुळं sharad pawar यांच्या मदतीने अमोल कोल्हे यांनी लोकसभेची खिंड एकाकी लढवली. जुन्नर, आंबेगाव, खेड या या पट्ट्यामध्ये कांदा प्रश्न अधिक महत्त्वाचा ठरला आहे. कोल्हे यांनी कांद्याच्या प्रश्नावरून सरकारला चांगलंच कोंडीत पकडलं. जातीचा फॅक्टर कोल्हेंना इथं प्लसमध्ये घेऊन जाणारा असला तरी जातीपासून ते थोडे लांबच राहिले, कारण प्रसिद्ध अभिनेते, कलाकार आणि छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्यामुळे तयार झालेल्या त्यांच्या प्रतिमेला कुठेही धक्का लागला नाही. उलट समाजाने अगदी सायलेंटली अमोल कोल्हे यांच्यासाठी काम केल्याचं इथं बोललं जात आहे. दुसऱ्या बाजूला अमोल कोल्हे यांच्यासमोर आढळराव पाटलांसारखा कसलेला नेता असतानाही त्यांचं गणित मात्र बरंच फिसकटलं. सलग तीन वेळा धनुष्यबाणाच्या चिन्हावर खासदार राहिलेल्या आढळरावांना इथं निवडणुकीच्या तोंडावर दुसऱ्या पक्षात प्रवेश करून हातात घड्याळ बांधून घ्यावं लागलं. त्यामुळे त्यांच्या इमेजला मोठा धक्का बसलाच.
तो डमी उमेदवार म्हणून. कोल्हे यांनाही यामुळं हातात आयतं कोलीत मिळालं. थोडक्यात राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशा झालेल्या या शिरूरच्या अटीतटीच्या लढतीत तुतारीचा आवाज जास्त दिसतोय. काही झालं तरी इथून अमोल कोल्हे यांची तुतारी नक्कीच वाजेल आणि ते दिल्लीला नक्की जातील अशी परिस्थिती इथं आहे. ajit pawa यांच्या राष्ट्रवादीने रायगडची जागा प्रतिष्ठेची केली आहे ही खरे, पण इथं ही परिस्थिती बिकट दिसत आहे. इथं ajit pawa गटाकडून सुनील तटकरे तर उद्धव ठाकरे गटाकडून अनंत गीते अशी लढत झाली. घड्याळ विरुद्ध मशाल अशा लढत झालेल्या रायगडमध्ये मतदानाची टक्केवारी घसरताना दिसली. उद्धव ठाकरे यांच्या बाजूने असणारं सहानुभूतीचं वारं ग्रामीण पट्ट्यातून गीतेंना मोठं लीड देणारं ठरलं, पण शहरी पट्ट्यात मात्र घड्याळाची चलती होती. तसं पाहायला गेलं तर सुनील तटकरे विरुद्ध अनंत गीते ही इथली पारंपरिक लढत. दोन हजार एकोणीसला अनंत गीते यांना पराभवाची धूळ चारत तटकरे यांनी कोकणात विजय मिळवला होता, पण त्यावेळी त्यांच्या पाठीशी sharad pawar होते. sharad pawar आता तशी परिस्थिती नाही. मधल्या काळात बरंच राजकारण बदललं. शिवसेनेतील बंडाच्या वेळेला गीते एकनिष्ठ राहिले, तर अजितदादाच्या बंडाला सुनील तटकरे यांनी हवा दिल्यामुळं एकनिष्ठ विरुद्ध बंडखोर अशी यंदाच्या प्रचाराची बेसलाईन होती. कागदावरचं गणित पाहिलं तर तशी तटकरेंसाठी ही एक हाती लढत होती, पण महायुतीच्या एकोप्यामुळे इथलं वारं फिरलं. त्यात शेतकरी कामगार पक्षानं गीतेसाठी दिलेला मदतीचा हात रायगडच्या निकालातील महत्त्वाचा फॅक्टर ठरू शकतो. शिंदे गटाच्या अनेक नेत्यांनी इथं भरणा आहे, तरी देखील सामान्य शिवसैनिक मात्र उद्धव ठाकरे यांच्या बाजूने राहण्याची रायगडमध्ये अधिक शक्यता होती. रामदास कदम पितापुत्रांनी रत्नागिरीमधून तर भरत शेठ गोगावले यांनी महाड पेणमधून ताकद लावल्यामुळं आणि बूथ मॅनेजमेंटवर दिलेला सर्वाधिक भर पाहता रायगडचा निकाल घासून लागेल असं सध्या तरी दिसतंय. पण तरीही अनंत गीते यांचा निसटत्या मताधिक्याने का होईना रायगडमधून विजय नक्की होऊ शकतो असा अंदाज इथं आता व्यक्त होतोय. आता सगळ्यांच्याच चर्चेचा ठरलेला मतदारसंघ बारामती लोकसभा मतदारसंघ महाराष्ट्राला काय देशाला उत्सुकता आहे. बारामतीची निवडणूक अनेक अर्थानं महत्त्वाची होती. इथून फक्त एका मतदारसंघाचा खासदार निवडून येणार नव्हता. इथल्या निकालावर खरी राष्ट्रवादी कोणाची, कार्यकर्ते कोणाच्या पाठीशी आहेत, बारामतीचा कौल कुठल्या पवारांना जातोय, अशा अनेक प्रश्नांचा उलगडा या निकालातून होणार आहे.
त्यामुळं सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे अशी लढत कन्फर्म झाल्यापासूनच बारामती ताब्यात घेण्यासाठी दोन्ही बाजूनी जोर लावण्यात आला. ajit pawa, sharad pawar, सुनेत्रा पवार, युगेंद्र पवार, रोहित पवार आणि सुप्रिया सुळे असे सगळेच पायाला भिंगरी लावून मतदारसंघ पिंजून काढत होते. अजितदादांनी ही सहकारी संस्था, कारखाने आणि गाव पातळीवरील स्थानिक नेत्यांचं जाळं मजबूत करीत बारामती, इंदापूर आणि दौंडसारख्या भागात आपलं वजन वाढवलं, घड्याळाची छाप सोडली. तर दुसऱ्या बाजूला sharad pawar यांनी जुन्या जाणत्या नेत्यांना सोबत घेत प्रचाराचं वेगळं डायमेन्शन आणलं. शेवटच्या दिवसात महायुतीची फौज दाखल झाल्यामुळं मात्र सुनेत्राताई पवार यांच्या बाजूने पारडं झुकत असताना दिसून आलं. पण sharad pawar यांच्याबाबत असलेली सहानुभूती, त्यांची हक्काची मतं, अजितदादा यांच्या विरोधात तिथं असलेलं जनमत, महाविकास आघाडीच्या प्रभावाखालील मतं, दलित आणि मुस्लिम मतं, हे सगळं जोडून पाहिलं तर निकाल हा निसटत्या अंकाने का होईना सुप्रिया सुळे यांच्या बाजूनं लागेल असा अंदाज व्यक्त केला जातोय. या मतदारसंघात अनेक गैरप्रकार झाल्याचे आरोप अजितदादा यांच्यावर झाले आहेत. दादागिरी, धमकी, पैशाचं वाटप, रात्रभर सुरू असलेली बँक अशा सगळ्या गोष्टी यात होत्या. खरं तर ही आश्चर्यजनक गोष्ट आहे. बँक रात्रभर सुरू राहते आणि या बँकेत गर्दी होते. कोणाची झाली असेल, कशासाठी झाली असेल, बँक रात्रभर उघडी का ठेवली असेल? असो, एकूणच काय तर ajit pawa गटाच्या वाटेला आलेल्या पाच जागापैकी एक जागा त्यांनी महादेव जानकर यांच्या पक्षाला सोडली. त्यामुळं उरलेल्या चार जागावर निवडणूक लढवावी लागली. अजितदादांची एकही जागा येणार नसल्याचं आता म्हटलं जात आहे, तरीही मिळालीच तर एखादी जागा त्यांना मिळू शकेल असं देखील चित्र आहे. मग अजितदादांनी राष्ट्रवादी फोडून नक्की मिळवलं तरी काय? अजितदादांना पश्चाताप होईल काय? तुम्हाला काय वाटतं? किती जागा मिळतील या ajit pawar यांच्या राष्ट्रवादीला? तुमचा आकडा कमेंटमध्ये नक्की कळवा. आपल्या चॅनलला अजून आपण सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करायला मात्र विसरू नका आणि जाता जाता एक लाईक अवश्य करा.